काय चालतंय.
चालतंय की कुठं बी गेलं तर असं देवाला कुठलं कुठलं तर देवीच एकच आहे की हो.
त्या मंदिरात गेलो, दुसऱ्या मंदिरात,
खवळायला जातो म्हणते निवद दाखवायला.
ज्योतिबा मंदिरा साईडला जायचं.
हाय म्हणते तुम्ही हो.
आहे की माया.
माय हाय म्हणून.
आहे का?
आहे की.
मूर्ती तिथं, इथं जवळ नाही.
रस्ता पण नाही हो तिथं जायला.
गेली.
द्या जरा मोजून त्यांना.
गे- गे- ना केला होता घडीभर.
गेले तुम्ही आले की नाही? फोन का हा.
हा, हे निघाले.
गेले.
हं.
कुठं जाऊ?
तिथं आपलं जाऊ
हे उलट पण आहे बघ
जा कुठं बी जा.
दे.
पोळ्या.
कशाला टाकायचं उलट ही सवाशी.
तिथं जाऊ दे म्हणून तिथे गेला.
ते जरा मोजताना.
हा.
तिथं जाऊ दे.
पण देवी सगळ्याकडे एकच असते नसते.
मी तीच म्हणलं, पहिले गेले तिथं जावा.
हा.
पहिले गेले तिथं जावा.
सगळ्याकडे एकच की.
अहो पण आता तिथं
राहू दे तिथे.
बर जा.
तिथं आधी गेले ना, तिथं जाऊ दे.
बरं जाऊ जा.
हं.
बघ, कसं टाकलं.
पाच झाले ना.
हम्म.
सांगायला आले आता. बाई माझी आली.
नाही बाबा.
हं?
सगळ्या उलट्या कशा टाकल्या?
काय?
अगदी.
होय.
तिनं हिला माहित नव्हतं ग मोजताना.
एक घर.
अहो करू नका चहा तुम्हाला करा होय.
आबूला दे घातलं छान.
नाही की आता तेवढंच किती गता म्हणून म्हणले करू का थोडंसं?
नाही नका नका नका.
अंगावर पडू नका, नीट बसा बरं.
तिथं भाजी पण आहे बरं का
मावशी भाकरी.
ठीक आहे, ठीक आहे.
साईडला तुमच्या.
होय.
हं.
सात सव्वा झाले वाटतं की.
हे आगाव लेकर. हाय कर. हाय हाय कर.
हा ना, आता दोन गण मांडा
हम्म.
तू हाय कर दादा.
दोन गण.
आणि देवाचं पण काढते सगळं.
हाय कर हाय.
आज देवा गण करू दोन गण.
देवाचे पण.
किती काढायचे आता?
देवा गण
दिवाळी.
आणि गणाच्या.
दोन गण.
हं.
सात सवासण्या आणि देवाची पाच हे पोळ्या.
देवाच पाच
हा तिकडे देवाला न्यायला पाच पोळ्या.
पाच पोळ्या.
झालं ते गण दोन सात सव्वा.
साईडला ते भाव असतो.
ती भाव मग सगळ्यांना त्यांना दे एका एका मध्येच ठेवायचं असतं ते भावाला.
किती भाकरी ठेवल्यात?
हे घेऊ नका.
एक एक भाकरी. पोळ्या किती ठेवल्यात?
ह्याच्यात आहे बघा.
होय. पोळ्या किती ठेवल्यात?
ठेवायला अजून.
एक ह्याच्यात किती पोळ्या?
पाच.
पाच पाच.
हा, मग तसं सांग की ठेवायला लागले मला असं.
हं.
हम्म.
किती आवाज झाला?
कडुलिंबाचा पाला का टाकायचा?
ए.
लक्ष्मीला तिथे एक पोळी बास होते का हो? एक पोळी
हं.
दोन दोन असतंय, दोन.
हा नाही देव आणि लक्ष्मी
होय अगं.
दोन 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 बास की मग बास का?
दोन असतंय, दोन बास होते ते.
हा.
मग तू पाच कशा मांडायले झाले.
कुठं?
अहो तीन कसं मांडायचं हे? इथं चौथी एक मांडायची की.
इथं नसतंय, लक्ष्मीचं म्हणते ते व. लक्ष्मीचं व तिकडं.
नाही इथलं सांगितलं म्हणाला ना.
नाही ते दुसरं बोलते त्यात.
हम्म.
आह.
किती अजून करायचे तिथं?
आता हे अर्धी अर्धी लावू का भाकरी? होय हो?
अर्धे अर्धीच लावायला पाहिजे होते.
लावलं.
मग अशीच अर्धे अर्धे लावायला पाहिजे.
ती सवासण्याला होतेच नाही म्हणून.
हं, हं, हं.
ही राहू दे आता इकडली अर्धी अर्धी.
हम्म. हं.
अगं ती उरपाट टाकली भाकर.
शिदे.
हा.
शिदे. उरपाटे.
भाकर
सीधी नाही, सरळ.
सरळ म्हणा.
सीधी.
ही कुठली भाषा आली?
हिंदी मराठी मिक्स बोलतेत.
सोलापुरी.
आता आरळीत राहायला गेलो, आता सोलापूर नाही.
हम्म.
आरळीतली जात नाही.
होय. हातपाय धुवा.
आरतीला पण तिला ती घेऊन जा.
चल म्हणलं तर तिथं मंदिर आहे ग, फोटो काढायला ते तिथं.
बारकं नाही का?
म्हणजे नाही बारकं.
बारकं उभं आहे. बारकं
माझं काही जायला गेल्या नाही वाटायला.
आत कशाला जायचं, बाहेरनच पूजा करते.
बाहेर नच हे करते, आत कसं जाते ते? त्यातलं भरून घेऊन जा, त्यांनी दाखवत नाही दाखवूनच. आजोबा असते तिथं, ते आजोबा असते ते त्याने चालतंय.
काय अय येते की मला पण.
पुजारी ती.
मग तिथं मी.
पुजारी येते का त्याने?
आजोबा नाही.
ती काय नसेल. हाय आलाय.
अहो आज येणार होते त्याने का अण्णा फोन रस्त्यात फोन केला की अगो बारावडीला गेले ते रविवार सकाळी यायचे होते त्याने.
आलाय आलाय आजोबा. राणीच्या घरला गेलता.
आलेच ते. ते अर्धे अर्धे कसं काय कमी पडले?
हा झाले मावशी झाले.
झाले झाले झाले.
हिथलं काढते घेत ह्या देवाचा.
सव्वा सव्वा
नाही इथलंच द्यायचं ती.
होय.
हा इथलंच.
भाजी मांडा त्याच्यावर भात.
आणि हे ह्याची ग लक्ष्मी घेतली साईडची
मग तुम्ही द- काढा किती लक्ष्मीच्या साईडला.
काढावं तेवढं.
हो का, तिच्यावर बी भाकर मांडा.
हम्म. ती वेगळीच ताटणी असते.
हम्म.
ते चालू तिथे.
खरकट आहे का हे?
भाजीला सगळं
भाताचं कुठं आहे?
भाजी ठेवायची का?
आता सगळं इथंच आहे तुमच्या बाजूला इथं आहे.
मायाक्का देवीची पूजा सुरू आहे.
मेथीची केली आहे.
शेपू.
हे शेपू आहे. जर भाजी आणि शेपू
खीर आणा की काढून मग.
आणखी
हे बघा. भात लावायचं काय?
इथंच लावली वाटलं तर काढून.
ठेव.
पापड. ह्या पाच पाच पोळ्या आहेत आणि भाकऱ्या ठेवलेल्या आहेत वरती नैवेद्य म्हणून.
ती भजी किती पाच पाच काय?
नाही उगा आपलं दोन दोन.
लय केलं, लय लाल केलं.
आणि हे पापड, भात.
हम्म.
हं.
द्या मग हे.
थोडं चार चार लावा, परत जेवताना वाढायला ते लईच नरम होते ते.
जेवताना वाढायला येते.
लईच न- हे होते परत. अहो ते मोड नका, पटापट लावायचं.
आपण
हा, पटापट लावा. ओके, ते पुरट ठेवते की नाही?
मावशी, त्यात जरा गुळ आहे, बारीक करा की जरा.
घेतला का? हा, बरोबर. गुळ कशा तर टाकायचा का?
हा, टाकी त्या.
तुपाचं कुठं आहे?
तुपात
तुपाचं गरम करावं लागतंय हो, गरमच केलं नाही.
करा की थोडं गॅसवर. तसं डबा ठेवा.
डबा नाही, बाटली ते. जेवायच्या टायमाला गरम करावं म्हणून तसं राहिलं ते.
राहू दे, नसलं तर चालतंय.
विकत आणलं.
हां.
होतं की आमच्यात.
काय माहित आता.
विकायला आहे इथं. केळं घ्या.
हे कुठे गेलं?
ते पे तूप आहे वाटतं ना?
आहे की?
ती गरम करा.
कुठे गेलं ते पण नाही, कुठेच नाही.
तो काय घेतो.
वाटी देऊ का मी?
हे काही असं घट झालं.
नाही नाही, गरम करा की.
चांगलं आहे का बघा बरं.
कवाचं उघडं नको द्यावं.
नाही, उघडं नाही, चांगलंच होतं पण मी अं, हे चांगलं हो, थोडं थोडं धार धार लावा, परत दुसरं हे करायला.
गरम करा, गरम करा, टिपका टिपका चांगला. दुधाच टिपका. लय नका घालू केक त्याच्यावर. थोडी थोडी उगत देवाला लेवत म्हणून.
पापड, भजे.
तूप आहे का? धरेल कशी?
वाटीत दूध देऊ ह्यातले?
दूध नाही.
नाही.
दूध नाही, हे होते ते पोळ्या सगळ्या पाक लई हे सारखं होते ते.
गुळ.
गुळ आता थोडासा घेतला.
फोडून आणा.
खलबतच खलबतच कुठे गेली दिसली नाहीस की.
लिंबू कुठे ठेवले?
लिंबू काय आहे तिथं.
आणि इकडे.
हो काय हे सगळं खलबताच कुठं हे कुठे ठेवले काय माहित मगाशी.
फुलं ठेवायचेत का?
दोन आहे नाही.
होय.
शिरा नाही.
नाही, आफूट असते ना.
हम्म.
काय लिंबू तिथं निवदावर
लिंबू ताटावर निवदाच्या.
नाही, चिरून पण चालतंय.
अर्धा चिरून ठेवतो, तिकडे
चालतंय का?
हा, चालतंय.
आणा येळी येळी
देवाला आपोआप न्यायचं.
ही पण द्या केळी.
आणा. काय केळी तुमच्या मागे होती.
केळी तिकडे निवदाला एक पाच द्या.
हम्म.
अहो, ते ही प काढलं नाही.
फरी बघ सगळं गळूनच गेली ती.
एवढीच आहे की एवढीच आहे की पुढते की आता.
तोडून काढले ते सगळे मी
चिरायचे, चिरून ठेवायचे केळी.
केळी.
कुठं
ठीक आहे.
द्या इकडे येळे आणा इकडे.
कार्य आहे का?
चाकून पाहू माहिती मला.
गुळ लावा जरा. गुळ द्या. चिरू का लिंबू? लिंबू पण चिरावं लागेल की.
चिरती की मी.
केळ चिरून.
सगळं ह्याला आहे ठेवा.
हम्म.
आणि इकडं ह्याला वटी भरायला तिकडे दोन तास होतील की वटीला.
पाच घ्या, पाच असते ती.
हां.
पाच ठेवू का?
पाच लिंब. हम्म. लिंबाचा फाटा.
आणि ठेवा असं गळूनच गेले ते बघ हो.
हम्म.
हे सवाष्णी द्यायचं का जेवायला?
आता घे देऊ ठेव का ते वटीला
हा.
हम्म?
सगळं सामान यात ठेवू दे काय?
हा ठेवा.
पाच लिंबू देऊ आहे.
पाच लिंबू
हा, पाच असते ती. पाच केळं, पाच लिंब, पाना, पाच पानाचा विडा.
पाच पान.
तिचा इडा इथं वेगळा काढा. हिला एक लिंबू इथं ठेवा, फाटा तिथं ठेवा.
पाणी
दोनच द्या मावशी.
दोनच देऊ.
हा.
हम्म. अजून घे श्रेय, संपली आली लिंब तिथली.
पाणी बॉटल एक घ्यावं लागेल.
कार्य की ग बाई.
काय ग?
हां.
हा पाणी बाटली
पाणी बॉटल
भरून घे पाण्याची बाटली.
कुठे आहे?
बाहेर पडत असतील बघ की. सकाळ दोन बाटल्या टाकून दिली तुम्ही. तिथं आहे होती की मगाशी तिथं हो की बंटी ते बाटली बाटली नाही त्याला ते साईडला आहे का?
त्याच्यावर एक लिंबू ठेवा.
हां.
दोन पाणी
पान तर बघ कसले आणलाय.
राहू दे, देवाला काय नाव तुला.
कसले आणलाय बाई पान तर.
चांगली चांगली घ्या शेंग, पुन्हा देठ.
चांगले म्हणून घेतलं.
पापड द्या मावशी.
डबाच आहे. टाकू टाकून ठेव.
बस तेवढं.
ह्या वाटीत ठेवा ती, पुन्हा घेतानाच जेवताना होते.
ठेव. ठेव.
सुपारी आपूट ह्याच्यावर ठेवा. नारळ आपूट
बस ग.
फोडायला एक, तिचा एक फोडायला एक.
देवीला फोडायला आम्ही एक नुसतं फोडतो वटील बिटील काय नाही लक्ष्मीला.
होय.
आणि ते मायाकाला वटीला आहे की वटीला आणि वटी सामा वटीला फोडायला एक त्याला.
हम्म.
बस की बरोबर.
बस.
लक्ष्मीला एक फोडायला नुसतं आणि
द्या बाबा.
हम्म.
ते मायाकाला एक वटीला आणि एक फोडायला.
ह्याच्यावर सुपारी ठेवा त्यावर.
अबो कुरवडे पापड चार चार द्या.
पाच लिंब घातली आहे त्याच्यात.
हा घातले पाच एक पाच लिंबू घातले.
ती देऊ ग.
हीच लाईन.
लिंबाचं फाट्या तिकडं काय आपण विसरून राहायचं. राहिलं तर काय रानात आहे म्हणा.
तिथं असते.
हम्म. पुन्हा उडकत जास्त त्या दिवशी आपलं ठेवलं का त्याच्यावर तो गुळ कुठे ठेवला?
ठेव.
झाले लिंबू.
हम्म.
लिंबू बरोबर झाले.
तूप कुठे ठेवलं? घातलाय तुपचा टिपका?
ह्याच्यावर देते केला.
काय तूप नाही घालाय.
ह्याच्यावर हे केलेले त्यात काय ह्याच्यावर ओतलेले तूप.
इसरल बघा. राहू द्या, हे तूप टाका आधी, मग त्याच्यावर ठेवा पापडी भातावर एक एक टिपका ठेवायचा.
काय कच्चच आहे काय?
जरा थोडा दे परत, थोडा दे परत.
ते लय गरम झालं नसेल तेल, त्यामुळे झालं ते. ते फडक्यान बांधा त्याला, फडक्यान बांधा किती.
हम्म. हा बांधते.
काय वदल्यावर बेकार त्रास होतो मला. तू ठेवी पिशवीत घालून
पिशवीत आणते.
तिथे.
टोपी एक काढायला
बस काय.
पाणी संपली का?
काय ते
चांगली चांगली घ्या की.
घातली घातली.
पाणी घातली की.
घातली का?
हम्म घातली पाणी.
याच्यावर बीड असते ना.
ह्याच्यावर हा ह्याच्यावर जेवायला बसल्यावर
होय, त्याच्यावर नसते ना.
ह्याच्यावर नाही.
येत नाही तिथं. आपण घेऊया जरा आहेत पानं परत
सुपारी फोडलाय की.
दादा कुठं गेला?
फोडते की आहेत सुपर आहेत लय ते फोडते परत.
घरी गेला का?
किती येते हे?
सात सहा.
सात सात नाही दोन दोन
नाही, राशीला किती मांडले ते
काय?
पोळ्या?
पोळ्या आहेत तेवढं सगळं किती केलं किती.
सोळा.
सोळा इथे.
होय.
आणि त्या हे देवीसमोर ते फुलं हे कर ग.
सोळा ताट. सोळा ताट चालत.
सोळा, सतरा, अठरा.
झाली बरोबर.
झाली की.
झाले.
हा.
देवीसमोर हे कर. खाली पण ठेवलं तर चालते नाही तर.
पानं पुन्हा हातात देव ग सांगितलं.
हा जेवताना हातात दिलं तर चालते.
हं.
पण मोजून ठेवते किती येते ती बघते मी.
दोन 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 दोन. लई मस्त आहेत पानं.
हम्म पानं आहे ते भरपूर आहे. पापडेच बाजू ठेवू काय करतो वर?
हा,
धरा.
हं, ठेव.
झाले काम तुझं.
देवाला एक ताट ह्याच्यात.
हा, वर एक
बंद करू का? होय.
ह्याच्यातलंच द्या. ह्याच्यातलंच घ्या.
झालं अरे ते.
वर.
हा हा लावते ह्याच्यावर ठेव.
हाय. बंद करू का?
आहे का?
तिथं नाही घ्यायला काय तिथे.
मग गॅस ही करा, गॅसला लायटर मारा
आहे का?
तो वर आहे, वर वर हाय.
आणि चालू करा.
आहे ते ताटपीठ ताटपीठ आहे ते. धर. अ, ते हे गोमूत्र जरा शिपडा.
हम्म, नाही ताजा आणलं.
हा आणलाय.
हा गोमूत्र घ्या हे एका ह्याच्यात.
बघ तिथं गोमूत्र आहे.
कुठं आणलं?
हे हे मामी त्यांची मम्मी.
ताजं आहे ते गोमूत्र.
लई शिळा आणि ताजं कुठलं?
नाही नाही, पंधरा दिवस झाले आता आणून.
हा, मग लगेच वास येते, ताज्याचा वेगळा वास येते.
ताजं म्हणजे पंधरा दिवस झालेत. हम्म. जास्त जुनं नाही.
लगेच कळतंय गोमूत्र कसलं आहे ते.
नाही, ह्याच्यात मारा की.
धरा बाई श्रेयस.
हम्म.
सगळीकडे मारते दोन्ही घरात.
मम्मीला थोडं पाण्यात ही मिक्स कर म्हणा.
पाणी त्याच्यात आहे. हाय हाय हाय, गोमूत्र ती प्युअर नाही.
पाणी आहे का त्यात? आहे. ए, असं जास्त घे की आणि इकडे मी काढून देते तुला.
फुल घे शेवट, फुलांना येईल.
कोणतं घेऊया
त्यांना नको.
फुल नको, ह्याच्यानंच घ्यायचं असतं.
नगा लिंबान नग, फाट्यानं नको, फुल घे तिथलं.
लिंबाच्या ह्याच्यानंच का मारते ती हो.
मारते ती काय?
राहू दे.
हा, ए इकडे ये. ह्याच्यात नाही.
हे दे. शिपट झालं.
एवढं झालं होत्या पिशवीचं.
ती कशाने बांधायचं आणि
ते हाय ते फडकी बघ ती.
टोपी चला.
बरोबर आहे का बघा.
त्यातच बांधा दुसरा टो कॅरी पिशवी नाही त्यात बांधा.
मी पहिल्यांदा घातलंय.
बरोबर. आरती लाव की.
पहिल्यांदा घातलंय म्हणलं, रास मांडलं बरोबर आहे का बघा.
हे लाव की.
तुम्हालाच माहित आहे तर तुम्हीच मांडले सगळं.
नाही, आम्हाला पण माहित असतं दररोज.
माहित हां हे आरती लाव, हे लाव.
हा, हे तिथं न्यायचं.
दिवा लाव. ती मोठा दिवा एक लाव की मध्ये.
पाणी मिक्स करावं होतं.
मग तिथे काय ठेवलंय?
पाणी मिक्स केलंय.
पाणीच आहे तिचं, पाण्याने दिसतंय.
कसं तर घ्यावं लागेल की.
घ्या कसं तर.
ती बा दिला की.
तिथलं एक आपुट नारळ घे तिकडे जा न्यायला.
नारळ.
आपुट हा वटीला बारकं बघून घे.
दिवे लावलेत का ग त्याच्यात?
दिवा लाव की जरा तिथं.
हम्म.
काडीपेटी दिली तुम्हाला.
समय कुठे आहेत मावशी?
हम्म समय काढले नाहीत मी.
समय
त्या आरत्या घ्या की इकडे.
आरती लाव की.
इकडे इकडे एक लावायला.
आहे की आरती.
आता ही आरतीच तर तिकडे नको का न्यायला?
तिकडे कशाला कुठून नेतो
शिनव काय
मग इथं लावू दे.
हा आरती चालेल लाव की. ती ही लाव काय म्हणते.
नंतर येतो.
ते दिवा लाव.
नको असं चालतंय काय?
हम्म. सगळ्या घरात सगळीकडे मारा, तिकडं पण.
थोडं थोडं टाकाय.
हम्म.
थोडं टाक.
ब्लॉग आहे ग.
थोडं थोडं टाका.
काय काय सगळ्या घरात
शेंट एक नंबर शेंट आहे, कुठंच महाराष्ट्रात नाही.
करायचं आहे,
हम्म, हम्म, हम्म.
ए श्रेयस, तिथं किटली आहे का बघ, दे रे.
थोडं थोडं टाक.
कसली किटली तेलाची
तेल.
नाही ते नाही.
तिथं आहे.
नारळ पिशवी टाकून दे.
अहो, तिथलं ताट एक दे.
ओके, बाटली काडीपेटी बी त्याच्यात टाकी.
प्लेट मोठा मोठा मोती नको, इकडे इकडलं खालचं.
उदबत्त्या
उदबत्त्या टाकल्या तिथे
हा, ते दिला.
टाकल्या.
टाकले तेव्हा नाही नाही टाकल्या तिथंच ते.
काय?
उदबत्त्या.
कापूर ते असतंय ना.
उदबत्ती, कापूर, हा.
तिथं आहे उदबत्ती.
तिथे लावा. ती उदबत्ती नाही, ती दुसरी.
बंद करू अगं. ओय.
ओके, हे टाकू काडीपेटी.